सगळेजण उतरतोय आपण, का बरं? कारण की लय मोठी लँडस्लायडिंग झाली इथं. आणि हिमाचलमध्ये आपण जेव्हा प्रवास करतो ना तेव्हा असंच राहतं, कारण की बसमध्ये लोड नको जास्त, म्हणून सगळं प्रवाशांना उतरून इथं आता पुढं जायला सांगितलेलं आहे. बराच वर आहे, ऑक्सिजन लेवल इथं कमी आहे, परंतु मणिमहेशला जर जायचं असेल तर ॲक्लिमटाईज होण्यासाठी हा ट्रेक आवश्यक आहे. हरिओम सर्व मित्रांना. मित्रांनो, आपण करत आहोत पंचकैलाशमधली मणिमहेश आणि किन्नौर कैलाशची यात्रा. आणि ती यात्रा करत असताना आपण आलो होतो चंबामध्ये आणि चंबामधूनच आपण आलो होतो खज्जियारला. मागच्या व्हिडिओमध्ये मी खज्जियारविषयी संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर आज आपण करणार आहोत चंबावरून भरमोरची यात्रा. मणिमहेश यात्रा करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला जावं लागतं भरमोरला. भरमोरच्या भरमाणी माता देवी मंदिरचं दर्शन करूनच आपली मणिमहेशची यात्रा सुरू होती. तर जाऊया आज आपण चंबावरून भरमोर आणि भरमाणी मातेचं दर्शन करूया. सुरू करूया आजचा व्हिडिओ. बरोबर सकाळचे 6 वाजलेले आणि आज 5 ऑगस्ट बुधवारचा दिवस. तर चंबाला करू बाय बाय आपण आता आणि जाऊया आपल्या मणिमहेशचा दुसरा टप्पा चंबा टू भरमोर टू हडसरकडे. आता काल मी जेव्हा चौकशी केली बस स्टँडवर तेव्हा सकाळी 6 वाजून 20 मिनिटांची बस निघती. मग ती भरमोरला जाती का हडसरला जाती हे मला डिटेल त्यांनी सांगितलं नाही. आता तिकडंच चाललो आहे मी बस स्टँडकडं. 6 वाजलेले, 6:20ची बस आहे. बघूया कोणती, भरमोर आहे का हडसर आहे. भरमोरचं जे अंतर आहे ते इथून 65 आणि तिथून पुढं 13 किलोमीटर हडसर आहे. चंबाच्या बस स्टँडवर. आता चंबाच्या बस स्टँडवर चंबा टू उना अशा बऱ्याच बस आहे आणि ही एक चंबा भरमोर कुकती अशी एक बस लागलेली आहे. यांना विचारू आपण ही भरमोरला जाते का? भैया ये भरमोर जाएगी? बस निघायला वेळ आहे तोपर्यंत आपण इथून पाणी भरून घेऊ. हिमाचलमध्ये तुम्ही जेव्हा जेव्हा राहाल ना तेव्हा तेव्हा असे असे हे पाणी पिण्यासाठी हे बनवलेले असतात. मी अजूनपर्यंत पाणी विकत घेतलेलं नाही, इथूनच आपण पाणी भरतो.
तर काही अशी बस आहे आपली ही. आणि खरंच यार पहाडांमधले ना बस स्टँड खरंच वेगळे असतात. मी रेकॉंग पिओचं एक बस स्टँड पाहिलं होतं, रामपूर बुशरचं एक बस स्टँड आहे, जे किन्नौर कैलासचा ट्रेक चालू होतो ते एक बस स्टँड आहे. चारी बाजूनी डोंगर असतात आणि मध्ये वसलेलं असं बस स्टँड असतं. तर आपली ही चंबोर भरमोर कुक्ती अशी ही बस आहे. तर ह्याच बसने आपला प्रवास होणार आहे. 6:10 झालेले आता आणि 6 वाजून 20 मिनिटांनी बस निघणार आहे. बस काल ज्याप्रमाणे आपला चंबावरून खज्जारचा प्रवास राहिला त्याचप्रमाणे ही बस आहे. 2x2 म्हणजे 2 सीट इकडं 2 सीट इकडं असं हे. आता बॅग मी माझी पुढे ठेवून दिलेली. 6:20ला बस निघाल. बघूया तिकीट किती आणि किती प्राईस पडते आपल्या या चंबा टू भरमोरची. तुम्हाला सर्व डिटेल्स मी देतो, व्हिडिओ <laughs> शेवटपर्यंत नक्की बघा. हर हर महादेव. तर राईट टाईम 6 वाजून 20 मिनिटांनी आपली बस निघालेली इथून चंबावरून. बरोबर एक अर्ध्या तासानंतर आपण चहा पिण्यासाठी थांबतोय एक ठिकाणी. आणि बाहेर आहे ना फार मस्त ऊन पडलेले, खूप छान दिसतंय सर्वत्र. मी दाखवतो तुम्हाला, आधी चहा पिऊन घेतो गरम गरम आणि मग दाखवतो. तर पहिल्यांदा एकदम मस्त एकदम सूर्यचंद्राचं दर्शन होतंय मला इथं. भरमोरकडे प्रवास सुरू आहे आपला आणि मस्त रावी नदीचं दृश्य आणि एकदम छान असा निसर्ग दिसतोय आणि सुरू आहे आपला प्रवास भरमोरकडं. तर जाऊया, आपले ड्रायव्हर साहेब बसलेले गाडीत.
मित्रांनो, आपण मणिमहेशची यात्रा करताना फक्त मणिमहेश मंदिराचं दर्शन करतो आणि फक्त आपल्याला तिथंच महादेवाचं दर्शन होतं असं नाही, तर ह्या हिमाचलमधल्या डोंगर रांगांमध्ये जेव्हा जेव्हा आपण प्रवास करतोय तेव्हा तेव्हा आपल्याला इथं महादेवाची अनुभूती जाणवतीये. काल देखील आपण चंबा ते खज्जियारचा प्रवास केला तेव्हा अशाच डोंगर रांगेतून प्रवास केला आणि आज देखील चंबा ते भरमोरचा आपला प्रवास ह्या रावी नदीच्या काठाकाठाने पुढं चालला आहे.
त्याच्यात देखील आपल्याला प्रत्येक ठिकाणी मणिमहेशचाच वास जाणवतोय, प्रत्येक ठिकाणी महादेवाचीच अनुभूती आपल्याला जाणवती. हिमाचलमधले प्रत्येक शहर हे सुंदर आहे. चंबा शहर तर हे अप्रतिम आहे आणि चंबापासून जाणाऱ्या खज्जियारचा रस्ता असो किंवा भरमौरचा रस्ता असो, हा देखील अप्रतिम आहे. त्याच्यामुळं मणिमहेशचाच ट्रेक हा सुंदर आहे असं नाही, मणिमहेशकडे जाणारा हा मार्ग देखील अप्रतिम आणि सुंदरच आहे. हे डोंगर रांगातील प्रवास जेवढा सुंदर आपल्याला दिसतो तेवढा तो अवघड देखील असतो, कारण की कधीकधी पावसामुळं किंवा वादळांमुळं जी लँडस्लायडिंग होती, कधीकधी डोंगर हे रोडांवर खाली कोसळतात, त्याच्यामुळं रोड हा बंद होण्याचे चान्सेस जास्त असतात आणि 2-2 3-3 दिवस, कधीकधी एक एक हप्ता देखील रोड हा ओपन होत नाही. अशीच काही स्थिती आम्हाला पुढं जाणवली.
सगळेजण उतरतोय आपण, का बरं? कारण की लय मोठी लँडस्लायडिंग झाली इथं आणि हिमाचलमध्ये आपण जेव्हा प्रवास करतो ना तेव्हा असंच राहतं. हे बघा, आता सगळ्या सवारींना खाली उतरून दिलं आणि मग इथून आता ती बस येईल, कारण की बसमध्ये लोड नको जास्त म्हणून सगळं प्रवाशांना उतरून इथं आता पुढं जायला सांगितलेलं आहे. मी दाखवतो तुम्हाला आता हा बस आहे बघा. तर काय अशी स्थिती असते जेव्हा आपण हिमाचलमध्ये प्रवास करत असतो तेव्हा. तर जवळपास 10 वाजता आपण पोहोचतो ते भरमोरमध्ये. सकाळी 6:20ला आपला प्रवास सुरू झाला होता. ॲक्च्युली मी तिकीट जे घेतलेले आहे ते हडसरचं घेतलेले आहे, परंतु आता मी 2-3 जणांशी चर्चा केली तर ते बोलले का
तुम्ही भरमोरमध्ये थांबा. भरमोरमध्ये तुम्ही ब्रह्माणी माताचं मंदिर, भरमानी देवीचं मंदिर, जे मणिमहेशचा ट्रेक सुरू होण्याच्या आधी आपण जे दर्शन घेतो त्याचं आपण आधी व्हिजिट करतो. तर मग आपण भरमोरमध्ये थांबू, होमस्टे इथं घेऊ आणि मग आपण उद्या सकाळी हडसरकडे जाऊन आपला मणिमहेशचा यात्रेचा ट्रेक चालू करू. तर फायनली आपण 10 वाजता भरमोरमध्ये उतरलेलो आहे. भरमोरमध्ये आता उतरल्या उतरल्या ॲक्च्युली नवीन जे बसस्टँड आहे ते खाली आहे, जुनं बसस्टँड आहे इथलं. आता इथं या टाईम टेबल लिहिलेलं आहे. हा टाईम टेबल तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. जर तुम्ही मणिमहेश यात्रा करून जेव्हा भरमोरला याल तेव्हा तुम्हाला रिटर्नची जी गाडी पकडायची असेल ती चंबाची पहिली आहे 8:45, नंतर 9:30, 11, 2 आणि शिमलाची डायरेक्ट गाडी इथून आहे दुपारी 3:30 वाजता. तर अशा रीतीने आहे पूर्ण इथला टाईम टेबल आहे. आता बसने आपल्याला जिथं सोडलं आहे तिथंच तुम्हाला टॅक्सी स्टँड दिसेल, हे गेट दिसेल भलं मोठं, त्या गेटनेच आपण जातो ते भरमाणी माता मंदिर, ब्रह्माणी मंदिर आणि राहण्याची व्यवस्था देखील तिथंच होईल. आता इथं मागे एक पोलीसवाले, त्यांनी मला चांगली मदत केली. त्यांनी सांगितलं मला का इथं मंदिराजवळच तुमची राहण्याची व्यवस्था होईल, तुम्ही जा आणि तिथं चौकशी करा. त्यांनी नंबर पण दिला मला 1-2 जणांचा. तर पाहू आपण जाऊ आणि मी दाखवतो तुम्हाला माझा स्टे देखील कसा राहतो इथं. तर खालून चालत चालत बॅग घेऊन आपण ह्या 84 माता टेम्पल, 84 टेम्पलच्या इथपर्यंत आलेलो आहे. आणि इथं आता मी चौकशी केली होमस्टेविषयी, तर माता मंदिराच्याच इथं समोर एक गणपती होमस्टे म्हणून आहे, तिथं चाललो आहे. आणि एवढी बॅग घेऊन वर जायचं आहे म्हणजे ही एक प्रॅक्टिस होती आपली ट्रेकची, ॲक्लमटाईज होतोय आपण. तर समोरच ह्या गेटमधून आपण जाऊ, आता पाहूया तिथं. तर मित्रांनो, आपण भरमोरमध्ये रूम घेतलेला आहे, तुम्हाला मी दाखवतो आता. हे यांचं होमस्टे आणि होमस्टे म्हणजे त्यांच्या घरालाच त्यांनी एक डॉर्मेटरी रूम्स असं बनवलेलं आहे. तर याच्यात मी बेड घेतलेला आहे. तुम्ही जर फॅमिली घेऊन आला इथं तर तुम्ही रूम देखील इथं घेऊ शकतात. हा बेड घेतला आहे, इथं बॅग ठेवली आणि इथंच आता थोडा वेळ मी रेस्ट देखील केली. आणि तुम्हाला मी याचं लोकेशन दाखवतो कुठे. आपण जे मंदिर बघितलं आत्ता, एक मिनटं आता मी कडी लावतो. जे लोकेशन आहे ना हे एकदम मंदिरासमोरचंच एक गेस्ट हाऊस बनलेलं आहे. हे बघा, हे समोर जे पाहतो आपण बाहेर आल्या आल्या ते 84 टेम्पल आणि हा संपूर्ण दिसणारा व्ह्यू इथून आपल्याला दिसतो. आणि हे समोरच आपल्याला दिसतं गणपती होमस्टे. याच्यावर नंबर देखील आहे, तुम्ही याचे कॉन्टॅक्ट करू शकतात जर आले तर. आणि हेच नाही, बरेच सारे होमस्टे इथं अवेलेबल आहे, बरेच सारे हॉटेल्स अवेलेबल इथं. तर आणि हे बघा, हा जो पायऱ्यांचा मार्ग आहे हाच वर जातो तो भरमानी माता मंदिराकडं. तुम्ही फॅमिलीसोबत आले तर तुम्ही ऑटोनी किंवा ऑटो नाही, तुम्ही अल्टो, मारुती गाडी त्याने देखील तुम्ही जाऊ शकतात. तर आता जेव्हा मी आलो ना इथं बसमधून जेव्हा उतरलो तेव्हा मला थोडा असं चक्करसारखं व्हायला लागलं होतं. तेव्हा मला लगेच जाणवलं का मला हाय अल्टिट्यूड सिकनेसचा त्रास एखाद्या वेळेस होऊ शकतो. तर मी काल जे सफरचंद घेतलेले होते आपल्या चंबाच्या मार्केटमधून, ते एक सफरचंद खाल्लं, पाणी कंटिन्यू पिलं, जवळपास 1 लिटर पाणी पिलं मी आल्यापासून, आणि थोडं 15-20 मिनटं रेस्ट केला थोडा, आणि मग आता थोडंसं फ्रेश वाटतंय. तुम्ही जरी आले तुम्हाला सिकनेसचा त्रास झाला तर थोडी रेस्ट घ्या, घाईघाईमध्ये ट्रेक करू नका, कारण की हे हिमाचलमधले मणिमहेश झाला, किन्नर कैलास झाले, हे हाय अल्टिट्यूडचे ट्रेक आहे. त्याच्यात आपल्या बॉडीला ह्या वातावरणाशी मिळून घेण्यासाठी थोडा वेळ द्यावा लागतो. त्याच्यामुळेच आज भरमोरमध्ये मुक्काम केला आहे मी, कारण की आपली बॉडी ॲक्लमटाईज होईल. आणि मग आता आपण जाऊ ते आपलं समोरचं 84 टेम्पल बघण्यासाठी आणि नंतर मग इकडे जाऊ.
हिमाचलमधील सर्वात प्रसिद्ध मंदिर म्हणजे 84 मंदिर. भरमौरमधील हे महत्त्वाचं मंदिर आहे. 84 म्हणजे 84 मंदिरांचा संकुल असलेलं मंदिर आहे. याची सुरुवात होती ती गणपती मंदिरापासून.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा सर्व कार्येषु.
सुबक अशी गणपतीची मूर्ती आपल्याला दिसती. ह्याच गणपती बाप्पाचं दर्शन करून 84 मंदिर पाहण्याची आपल्याला सुरुवात आपण करतो. या संकुलातलं मुख्य मंदिर म्हणजे मणिमहेश मंदिर. मणिमहेश मंदिराचं दर्शन करण्याआधी आपण जातो ते देवी मंदिराचं दर्शन करण्यासाठी. देवी मंदिरावरील हे सुलभ आणि एकदम बारीक असं नक्षीकाम आपण पाहतो. आपल्या ह्या पूर्ण मंदिरांचा समूह हा खूप सुंदर आहे. आणि नंतर आपण जातो या संकुलातलं मुख्य मंदिर म्हणजे मणिमहेश मंदिर, जी दाखवते प्रभावशाली वालभी शिखर शैलीतील वास्तुकला. हे मंदिर 7व्या शतकात उभारलेलं असून अनेक मंदिरे नंतर दुरुस्त देखील करण्यात आलेली आहे. आता ह्या मंदिराचं महत्त्व काय आहे, मणिमहेशचं संपूर्ण काय महत्त्व आहे ह्या भरमोरमधल्या मंदिराचं, हे आपण इथल्याच पुजारीकडून जाणून घेऊया.
तर आपण आता पाहतोय हे हिमाचल प्रदेशमधील भरमौरमधील मणमहेश मंदिर, भगवान शिवला समर्पित मोठं शिवलिंगाचं दर्शन आपल्याला होतं. मनमहेश मंदिर, यह मंदिर राजा मेरू वर्मा के राज्यकाल में 7वीं शताब्दी में बनाया गया था. आपण आता गुरुजींना विचारू. गुरुजी, अभी इस मंदिर के बारे में थोड़ी जानकारी हमें दीजिए.
ये भाई अपने प्राचीन मंदिर है हमारा ये एक्चुअली हमारा जो मंदिर है अलग अलग शताब्दी में बनाए गए हैं. ये सबसे पहले छठी शताब्दी का मंदिर जो बनाया गया है, जो महिषासुर मर्दिनी का, लखना माता का है.
वो जो
हाँ, वो जो है लकड़ी का जो जिसका है ना बना हुआ महिषासुर मर्दिनी, जिसे लखना माता भी कहते हैं.
हाँ, लखना माता, हाँ,
और दूसरा ये अपना ये मणिमहेश मंदिर आप शंभू है, ये खुद प्रकट हुए हैं. जब आप शंभू ये खुद प्रकट हुए हैं, कोई इसको आर्टिफिशियल नहीं बनाया हुआ है.
स्वयंभू. अच्छा अच्छा,
और ये ऊपर का जो मंदिर है इसका, ये राजा मेरू वर्मा ने ऊपर का जो ये इसका स्ट्रक्चर है, ये राजा मेरू वर्मा 7वीं शताब्दी में जो इसका जीर्णोद्धार किया है ऊपर का टेम्पल का मंदिर का.
हाँ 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 हाँ, अच्छा, तब 7वीं शताब्दी से मंदिर यहाँ पे है.
ये कुछ 7वीं गया, 10वीं गया, 11वीं, 12वीं, 14वीं शताब्दी का जो है मंदिर अलग अलग शताब्दी में बनते रहे.
ओके ओके,
और ये आपने कैलाशपति जो शिव है भोले आए थे, तो यहाँ एक प्राचीन शिव मंदिर, ये अपना सॉरी ये अपना ब्रह्मानी माता का एक ही टेम्पल था और ये घना जंगल था खाली सब.
हाँ हाँ हाँ, अच्छा,
और माता ब्रह्मानी जो है तपस्या किया करती थी. उसके बाद उनकी बातचीत भोलेनाथ शिव जब यह तांडव रचा के यहाँ आए तो उनसे बातचीत हुई.
अच्छा,
तो भगवती ने शिव जी से प्रार्थना की कि भाई आप अगर यहाँ तपस्या करना चाहते हो तो मैं कहीं घने जंगल में चली जाती हूँ. तो शिव ने कहा ठीक है, आप एक नारी के औरत देवी के रूप में यहाँ तपस्या करो, मुझे अनुमति दो ताकि मैं कहीं ऊपर घने जंगल में जाके जो है और उसके बाद आप यहाँ तपस्या कर सकते हैं. तो यहाँ से जो है एक ब्रह्मानी माता का जो प्राचीन मंदिर है वो अभी 3-4 किलोमीटर उसका पद यात्रा है, वहाँ आप देख सकते हैं.
ओके ओके, ठीक है गुरुजी, हर हर महादेव, धन्यवाद.
हाँ हाँ जी, ठीक है. हर हर महादेव.
जवळपास आता 12:30 वाजले. मंदिराचं दर्शन करून आपण आता भरमोरच्या मार्केट म्हणजे मंदिरासमोरच हा रोड जातो खाली भरमौर बस स्टँडकडे, ज्या रोडने आपण सकाळी आलो होतो बसमधून उतरून. आता आपल्याला करायचं आहे जेवण. जाऊया इथं हे Janata Vaishno Punjabi dhaba, breakfast lunch dinner.
तर हे आपल्या रूममधून दिसणारं मंदिराचं दृश्य. तर आता जेवण करून थोडा आराम करून आपण निघालेलो आहे इकडं ॲक्लमटाईज होण्यासाठी. आता ॲक्लमटाईज कसं वर जाऊन सांगतो मी तुम्हाला. तर बाहेर दिसणारं हे मंदिराचं दृश्य आणि आता मी सांगतो ॲक्लमटाईज कसं. तर आपण जिथं रूम घेतलेला आहे ना त्या रूमच्या शेजारून हा रोड जातोय वरती भरमानी माताचा ट्रेकसाठी. आणि आपण देखील आता हा ट्रेकची सुरुवात करतोय आणि जेणेकरून आपल्याला उद्या मणिमहेशला काही प्रॉब्लेम येणार नाही आणि मग आपण व्यवस्थित त्या ट्रेकसाठी प्रिपेअर राहू. तर हर हर महादेव. सुरू करूया भरमानी माता मंदिराचा आपला हा छोटासा ट्रेक. गव्हर्मेंट कॉलेज आहे भरमोरचं आणि गव्हर्मेंट कॉलेजच्याच बाजूनी इथे लिहिलेले भरमानी माता मार्ग. गावागावातून जाणारा मार्ग आहे हा. भरमानीमधले प्रत्येक गाव छोटं छोटं लागेल आपल्याला. मी जो आलेलो आहे तो सीझन जुलै ऑगस्टचा, बरोबर सफरचंदाचा सीझन चालू आहे. आणि हे बघा ना, हे सफरचंद पहा तुम्ही ह्या झाडाला. आणि खाली आहे ना सर्व सफरचंदाची बाग आहे इथून तिथून. आणि हडसरकडे जायचं आहे आपल्याला उद्या. तो रोड दिसतोय खाली, हे बघा हा रोड जो दिसतोय तोच हडसरकडे जाणारा रोड. आणि महत्त्वाचं म्हणजे एवढ्या वरती पण जिओला रेंज आहे. फोन आला माझ्या मुलाचा, बोलतो. पुढं आल्यावरच आपल्याला हे प्रवेशद्वार दिसतं आणि ह्या प्रवेशद्वारातूनच आपण जातो ते वरती. आता आपण जसं वर जातो ना तसं तसं आपल्याला हिमाचलमधल्या लोकांची घरं कशी असतील त्याचा प्रत्यय आपल्याला इथं जाणवतो. आता हे एक दोन मजली घर असले, हे बघा ना, संपूर्ण लाकडात बांधलेलं हे स्ट्रक्चर आहे. आता ॲक्च्युली तिथं जाऊन मला खाली जाऊन दाखवता येणार नाही, परंतु किती छान आहे, म्हणजे संपूर्ण एकदम त्यांनी मॅनेज केलेले आहे. एक छोटासा गोठा आहे, ते खाली तागाचं मशीन देखील लावेले आणि इथं कापूस देखील सुकायला ठेवलेलं आहे. मी दाखवतो तुम्हाला.
आपल्या इकडं विदर्भात होणारा कापूस इथं मात्र फार कमी प्रमाणात होतोय बघा. हा कापूस त्यांनी इथं सुकायला ठेवलेला आहे आणि तिथं ते ताग्याचं मशीन लावलेलं आहे ते समोर. आणि काही 3 मजली घर आहे, एक 2 मजली घर आहे आणि किती सुंदर आणि एकदम समोरच दिसणारा संपूर्ण डोंगराळ भाग. खरंच यार, ह्या लोकांचं जीवन म्हणजे बेस्ट. शहराच्या गडबड गोंधळीपासून, शहराच्या धकाधकीपासून, जे आपलं एकदम धकाधकीचं जीवन चालू आहे त्याच्यापेक्षा त्याच्यावरून एकदम शांत, रम्य आणि मनप्रसन्न आणि आनंददायी जीवन. भरमानी माताला फक्त ट्रेक करूनच येता येईल असं काही नाही, तुम्ही बाय रोड देखील येऊ शकता खालून गाडी घेऊन. तो खालचा जो मार्ग दिसतोय तेव्हा मी झूम करून दाखवतो तुम्हाला. हा जो रोड आहे ना, हा खालूनच येतो भरमोरच्या गावातून आणि भरमोरमधून येऊन असा या देवदारच्या घनदाट अरण्यातून येऊन मग असा हा रोड आहे, असाच हा वर जातो आणि हा पायी जाणारा मार्ग असा वर जातो. ऊन खूप लागते आता, कडक ऊन लागते, त्याच्यामुळे थोडा वेळ बसलो, पाणी पिलं आणि आता चालू आहे. अजून बराच वरती आहे भरमानी मातेचं मंदिर. तर भरमानी मातेच्या आधी आपल्याला इथं महादेवाच्या मंदिराचं दर्शन होतं आणि वरती हनुमंताचं मंदिराचं दर्शन आपल्याला होतं. तर हनुमंताचं मंदिराचं दर्शन करून आपण जातो पुढं. ते खाली जे छोटंसं दिसतंय ते भरमोर गाव, जिथून आपला ट्रेक आपण चालू केला भरमानी मातेचा. आणि वर पण जसं जसं आलो आपण तसं तसं छोट्या छोट्या गावातून आपण वर येत राहिलो आता. आणि आता ह्या पहाडाच्याच वरती मंदिर आहे. वर आल्यानंतर काही असं आपल्याला बुग्याल सारखं दिसून येतं. तर आपण डायरेक्ट खालून जर सुरुवात केली ना, म्हणजे भरमोर बस स्टँडपासून जर सुरुवात केली इथपर्यंत, तर हा कंप्लीट 3 किलोमीटरचा ट्रेक होईल. कारण की भरमोर बस स्टँडपासून जिथं माझं हॉटेल आहे ते बरोबर 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि तो ट्रेक आणि हा प्लस हा बरोबर 3 किलोमीटरचा ट्रेक होईल. बराच वर आहे, ऑक्सिजन लेवल इथं कमी आहे, परंतु मणिमहेशला जर जायचं असेल तर ॲक्लमटाईज होण्यासाठी हा ट्रेक आवश्यक आहे. आणि मणिमहेशचं दर्शन करण्याआधी आपल्याला भरमानी मातेचं दर्शन घ्यावंच लागतं, तरच आपली मणिमहेशची यात्रा सफल मानली जाते.
तर फायनली 2 तासाच्या अवधीनंतर आपण पोहोचलेलो आहे प्राचीन भरमानी मातेचं मंदिर. हे समोर पाहतोय आपण हे कुंड आणि बरेच सारे कुंड इथं. हे एक कुंड आहे, तिथं नव्याने कुंडीचं निर्माणचं कार्य चालू आहे आणि त्या आंघोळीचं कुंड तिकडे आहे. तर आपण मंदिराचं दर्शन घेऊ आणि थोडी माहिती जाणून घेऊ भरमानी माता मंदिराविषयी.
नमस्कार जी, मेरा नाम पंकज कुमार है और मैं माता ब्रह्माणी जी का पुजारी हूँ। जी ये माता जो है इनका नवदुर्गा में दूसरा रूप है। प्रथम शैलपुत्री, द्वितीय ब्रह्मचारिणी है। ब्रह्मचारिणी और हंस पर विराजमान है। इनको रक्त भी नामक राक्षस जो थे उनको मारने के लिए तैयार किया गया था, क्योंकि उनको वरदान था कि उनका रक्त एक बार ज़मीन में लग गया तो उन जैसे दानव और तैयार हो जाएंगे। तो माता के पास ना ही अस्त्र है ना ही शस्त्र, इनके पास कमंडल था जिसमें जल था, इन्होंने उनको जल के साथ भस्म किया था। तो जब नौ देवी अपने अपने कार्य संपूर्ण हो गए तो उन्होंने अपने अपने स्थान ग्रहण किए थे। माता नीचे जहाँ 84 है वहाँ पे अपना स्थान ग्रहण किया था। यहाँ पे कुछ नहीं हुआ करता, आबादी वगैरह घने जंगल हुआ करते थे। तो एक दिन भोलेनाथ आए, वो मणिमहेश कैलाश के लिए जा रहे थे। उनके साथ उनके 84 गण और 9 नाथ हैं, वो उनके साथ में थे। उन्होंने देखा भी स्थान रहने के लिए अच्छा है, तो उन्होंने यहाँ पे धूने लगा दिए। माता जंगलों में आए थे घूमने के लिए, तो माता देखा भी इसमें निरंकार जंगल में अकेली रहती हूँ, मेरे स्थान पे आके धूने किसने लगा दिए। तो माता जंगलों से नीचे गए, तो माता ने वहाँ पे जाके पूछा भी आप कौन है, आपने मेरे स्थान पर धूने कैसे लगा दिए? रात यहाँ पे रुकना है, कल सुबह यहाँ से आगे के लिए प्रस्थान कर देंगे। तो माता ने कहा नहीं, मैं आपको अनुमति प्रदान नहीं कर सकती, आप एक पुरुष है, मैं ब्रह्मचारिणी कन्या रूप में आपको अनुमति प्रदान नहीं कर सकती हूँ। तो उसके बाद उन्होंने माता की स्तुति की, तो माता ने कहा ठीक है, एक रात आप रह सकते हैं, उनको अनुमति प्रदान कर दी। और माता फिर से रात काटने के लिए जंगलों में आ गए। 4 पहर होते हैं। जब सुबह का पहर शुरू हुआ तो माता जंगलों से नीचे गए, तो माता ने वहाँ पे जाके देखा कि भोलेनाथ ने अपनी माया के साथ जिनसे जो 84 सिद्ध जो नाथ उन्हें जहाँ जहाँ धोने लगाए तो उनको वहीं पर लिंग रूप में स्थापित कर दिया था। तो जब माता ने देखा तो माता क्रोधित हो गए। जब क्रोधित हुए तो बोलेंगे धरती के नीचे ध्वस्त होने लग पड़े, पूरे 84 नहीं दिखाई देते हैं। तब भोलेनाथ जी तो अपने रूप में आ गए। उन्होंने कहा माता क्षमा करो, मैं इनको अपने साथ ऊपर कैलाश में ले जा सकता था, इनको मैंने कहीं ना कहीं पे छोड़ना तो मैंने यहाँ पे छोड़ दिया है। तो माता ने मेरे से गलत किया, विश्वासघात किया, आपने यहाँ पे एक रात रहने के लिए जगह मांगी, यहाँ पर अपना स्थान बना लिया, मेरे तो कोई नाम नहीं लेगा। तब भोलेनाथ ने कहा था माता जी आपकी इच्छा है, आप जहाँ मर्जी रहना चाहते रह सकते हैं, लेकिन एक समय ऐसा आएगा कि मेरा नाम पे यात्रा शुरू होगी, जो भी यात्री मेरा नाम लेकर आएगा प्रथम दर्शन आपका करेगा, उसके बाद मेरा दर्शन करेगा, तब उसकी यात्रा संपूर्ण मानी जाएगी और जो स्थान है आपके नाम से प्रसिद्ध होगा।
अच्छा,
तो माता क्रोधित, तो माता ने कहा मैं स्थान पे जाकर जाऊँगी जहाँ से मुझे 84 न दिखाई दे।
ओके.
तो माता नीचे को त्याग दी और ये स्थान ग्रहण किया था और माता ब्रह्माणी के नाम से ही भरमौर बसा हुआ है।
ओके.
और जब भी यात्रा लगती है तो यात्री पहले यहाँ पे आते हैं, उसके बाद आगे फिर मणिमहेश के लिए निकलते हैं, तब उनकी यात्रा संपूर्ण मानी जाती है।
मणिमहेश जाते हैं. ओके ओके ओके, ठीक आहे, ठीक आहे. धन्यवाद गुरुजी.
तर अशा रीतीने भरमौर मातेविषयीची महती आपण गुरुजींकडून ऐकली. भरमौर मातेला यासाठी यावं लागतं का मणिमहेशची यात्रा माते माझी सुखरूप होऊ दे, मला कोणतीही अडचण न येता माझी शारीरिक क्षमता व्यवस्थित पूर्णपणे कोणताही प्रॉब्लेम न येता मला मणिमहेश यात्रा ही सुखरूप होऊ दे, हीच प्रार्थना आपण देवीकडे करायची असते. आणि मी देखील तीच प्रार्थना केली. आणि हे जे पाणी आहे ना यार, इथं मी आत्ता आंघोळ केली ना, इतकं थंड पाणी अरे म्हणजे हँग होऊन जातं असं एकदम. खरंच इथं येऊन जाऊ आपण आंघोळ करतो ना, एकदम फ्रेश आणि एकदम ऑक्सिजन.
भरमानी माता मंदिर ज्या मातेच्या नावावरच हे भरमौर गाव वसलेलं आहे, असं हे मंदिर देवी पार्वतीचंच एक रूप मानलं जातं. आपल्याला उद्या सुरू करायची आपली मणिमहेश यात्रा आणि मणिमहेश यात्रा सुरू करण्यापूर्वी येथे स्नान करून दर्शन घेणं आवश्यक मानलं जातं. असं मानलं जातं की देवीचे आशीर्वाद घेतल्यावरच मणिमहेश यात्रा आपली पूर्ण होते. पीर पंजाल रेंजचं हिमालयातलं अप्रतिम दृश्य पाहत आपला हा 4 ते 5 किलोमीटरचा ट्रेक कंप्लीट होतो आणि मणिमहेश यात्रेसाठी जाण्यासाठी आपली शारीरिक तयारी देखील ही पूर्ण होते. भरमानी माता मंदिराचा हा ट्रेक लहान असला तरी अतिशय महत्त्वाचा आहे. जर तुम्ही मणिमहेश यात्रेसाठी भरमौरला येत असाल तर हा ट्रेक नक्की करा. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला संपूर्ण अनुभव दाखवला. हा व्हिडिओ पाहून जर माहितीपूर्ण वाटला असेल, या व्हिडिओतून काही थोडीफार माहिती मिळाली असं वाटलं असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून व्हिडिओ जास्तीत जास्त महादेवाच्या भक्तांपर्यंत शेअर करा.
तर अशा रीतीने आपण भरमानी मातेचा ट्रेक केला संपूर्ण. भरमानी मातेचा हा संपूर्ण व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि उद्या आपण करणार आहे मणिमहेशची यात्रा. ही फक्त आध्यात्मिक यात्रा नाही, ते एक आपली मनशांतीची, महादेवांची, आपली आध्यात्मिक जागृतीची ही यात्रा आहे.